रास्ता चुनना है। संविधान की रक्षा करने वाले, लोकतंत्र की रक्षा करने वाले, धर्मनिरपेक्ष ताकतों को बढ़ावा देके सर्व धर्म समभाव, ये जो भावनाओं को लेकर चलने वाली जो पार्टियां हैं, इंडिया अलायंस के घटक दल, इनका साथ देना है या एक कट्टरपंथी धारा को, विचारधारा को लेकर चलने वाली पार्टी का साथ देना है। साथियों 2024 का चुनाव ये ऐसा महत्वपूर्ण चुनाव है कि अगर इसमें हम लोगों ने अगर सही ढंग से अगर निर्णय नहीं लिया तो हो सकता है कि ये चुनाव हमारे जीवन का, हमारे भारतीय लोकतंत्र का आखिरी चुनाव साबित हो सकता है। इसीलिए मैं आप सभी लोगों से निवेदन करना चाहूंगा कि आने वाले 19 तारीख को आप बहुत सोच समझ करके निर्णय लेंगे और इंडिया अलायंस की हमारी जो उम्मीदवार है श्रीमती प्रतिभाताई पांडुभाऊ धानोरकर, इनको भारी बहुमत से चुनाव जिताएंगे।
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी, आमचे प्रेरणास्थान, आमचे आदरणीय बाळासाहेब ठाकरेजी आणि सर्व महामानवांना मी नमन करतो. या मंचावर उपस्थित आमचे सर्व काँग्रेस पक्ष, माझे मित्र उलगुलान पक्ष आणि राजूभाऊ आणि सर्व पक्षदार आणि समोर बसले सर्व मान्यवर, समोर बसली मातृशक्ती आणि ह्या परिसरातील सर्व जनता. मी मराठीत यासाठी बोलत आहो की इथे थोडंसं मराठी ऐकणारे लोक आहे. मला मराठी येत नाही, हा बरोबर येत नाही, नाही मी मराठीच बोलतो. मी मराठी यासाठी बोलण्यासाठी आलो. घनश्याम भैयाने पूर्णपणे तुम्हाला सांगितलं की ह्या देशात काय राजकारण सुरू आहे, ह्या देशात हे लोक सत्तेत राहून आपली घटनाला कसं मोडण्याची कोशिश करत आहे, त्यांच्यापासून आपल्याला दूर राहायचं आहे. परंतु मी तुम्हाला सरळ सरळ सोपीत भाषेत बोलण्यासाठी आलो. आता घनश्याम भैया बोलत होते की इथले सांस्कृतिक मंत्री ज्याने सांस्कृतिक काय आहे, आपली देशाची संस्कृती काय हेच माहीत नाही. मी बोलून इच्छितो तुम्हाला, पापा भैयाने मना केले घनश्याम भैया की हे शब्द नको बोला, परंतु मी मातृशक्तीला बोलतो. हे आपले सांस्कृतिक मंत्री त्या दिवशी भाषणात बोलत होते की हा असे काँग्रेसचे लोक ज्याने आपल्या सक्का भाऊच्या सक्का बहिणीला निर्वस्त्र करून समोर खेचणारे ह्या लोकांसोबत असा बोलणारा माणूस त्या दिवशी काय घटना झाली होती कोणाला माहीत नाहीये. 1984च्या त्याने शब्द दिला होता, 1984 मध्ये ते झाला होता. 1984 मधली घटना किती दर्दनाक होती, काय होती, सर्व लोक ते दुःख भुललेले होते.
त्यांना त्याने खुरदला, परंतु त्याला हे माहित नाही की 3 फरवरी 2023 मध्ये हे मणिपूर जळत आहे. मणिपूरमध्ये काय सुरू आहे तुम्ही सर्व लोक हे बघितले असेल व्हिडिओ की मणिपूरमध्ये काय झाला. मणिपूरचा मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचा आहे, ह्या देशाचा प्रधानमंत्री भारतीय जनता पार्टीचा आहे. काहून नाही ह्या सीएमला त्याने बरखास्त केला, काहून नाही ह्या सर्व गोष्टीवर आपला हे बघून त्याने आपला राजीनामा दिला, परंतु त्याला ते करायचं नाही आहे. कारण की मणिपूरच्या तुम्हाला सांगतो लहानशी गोष्ट, मैथिली समाज आणि कुणबी समाज तिथे झगडा भांडण झाला. त्या झगडा भांडणमध्ये त्या मैथिली समाजच्या जे सीएम आहे, काय नाव आहे त्याच्या, सिंग, मैथिली समाजच्या सीएम आहे, त्या सीएमच्या जातीवाल्याला वाचवण्याकरता ह्या लोकांनी हे कट रचलं. आणि नितीन गडकरीने काय बोलला तुम्ही पण ऐकले. नितीन गडकरी काय बोलला कोणाला माहित आहे? तुम्ही व्हिडिओ बघितले की नाही माहित नाही. हा लोक काय काय म्हणते ते, हा नाही नाही शिलाजी नाही. तुम्हाला जर ऐकायचं असेल ना, कान टाकायचं नाही, आपल्याला ऐकायचं आहे.
दत्त मंदिर के पास. हाँ, अभी चालू है, चालू है मीटिंग.
बघा तोच बोल.
हो, आती ना जी.
हे होईल. फक्त सुधीर भाऊ सारख्या एक कर्तृत्वान खासदाराला पाठवा. त्याच्या मागे मोदीजीची ताकद, माझी ताकद, ट्रिपल इंजिन असं लावू, असं शिलाजीत पॉवरफुल देऊ का बस एकदम जोरात काम होईल.
दो चार आदमी.
विकासाचं काम बरं. विकास.
ऐकले ताई लोक, हसले लोक. हे हसण्याची गोष्ट नाही है, ये हंसने की बात नहीं है. उसने ये बोला कि मेरी ताकत मोदी की ताकत, ऐसी ताकत लगाएंगे, ऐसी शिलाजीत देंगे कि बस काम हो जाएगा. परंतु नंतर काय हसून बोलले, विकासाचं कार्य. जर ते समोर महिला शक्ती नाही राहती, त्याच्या विरोधात अगर वो महिला अगर उम्मीदवार नहीं रहती तो ये शब्द बोलता था? उसने बोलना चाहिए था कि मोदीची ताकद माझी ताकद, ऐसा हम बूस्टर डोज देंगे कि सुधीर भाऊ का काम आसान हो जाएगा. परंतु उसने एक शिलाजीत का शब्द यूज किया. शिलाजीत का शब्द यूज क्यों करते हैं उसको भी मालूम चलना चाहिए. उसकी अगर बहन बेटी अगर कोई इस रिंगन में खड़ी रहती थी, इस उम्मीदवारी के लिए खड़ी रहती थी और कोई अगर ये शब्द बोलता था तो पूरा देश में तमाशा कर देते थे. एक विधवा महिला जो अपने महिलाओं के सम्मान में, महिलाओं की इज्जत रखने के लिए इस चुनाव में खड़ी है, उनके पति का देहांत हुआ, उनके सपनों को पूरा करने के लिए वो यहाँ पर मैदान में खड़ी है, तो क्या उसके लिए तुम ये शब्द बोलोगे? ये शब्द नहीं बोलना चाहिए था।
इथे मुनगंटीवार साहेबांनी थट्टा उडवलं. मागच्या पंचवार्षिक मध्ये बीआयटी कॉलेज मध्ये घडलेला प्रकार तुम्ही विसरलात का? बीआयटी इंजिनिअरिंग कॉलेज मध्ये बेरोजगारांचा मेळावा घेतला, 38,000 बेरोजगार सुशिक्षित विद्यार्थ्यांची नोंदणी केली. त्यापैकी इथे असलेले अनेक सुशिक्षित युवक आहे, त्यापैकी 38 तरी बेरोजगार युवकांना नोकरी मिळाली का? हा प्रश्न मी विचारतो. अरे तिथे प्रश्न विचारणारे बेरोजगार तरुण पोचले, शिक्षित तरुण पोचले की भाऊ एवढ्या वर्षापासून तुम्हाला आता जाग आली आहे का? तुम्ही आता जागून उठले आहे का? तर त्या पोरांना मुनगंटीवार साहेब आणि त्यांच्या लोकांनी मारलंय, मारलाय. तुम्ही बघितलंय ना? अशा मुनगंटीवार साहेब जे सुशिक्षित बेरोजगार युवक प्रश्न विचारतात त्या पोरांना मारतात. याच प्रकारे नरेंद्र मोदीजींनी रेल्वे भरतीमध्ये घोटाळे झाले, सुशिक्षित बेरोजगार पोरं रस्त्यावर आले, अग्निवीरच्या नावाखाली भरत्या झाले, सुशिक्षित बेरोजगार पोरं पुढे आले. बाजूला असलेला फ्लाईट फॅक्टरी बंद पाडली, बल्लारपूरमध्ये असलेले फॅक्टरीज बंद पाडले, असे वेगवेगळे कारस्थान केले. बेरोजगार युवकांना तुम्ही सुरक्षित नाही भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये, तुमचा हित नाही. ज्या काँग्रेसनी, ज्या इंदिरा गांधी, राजीव गांधी, राहुल गांधी हे बेरोजगार सुशिक्षित युवकांसाठी नोकऱ्यांचा सौगात आणतात, कारखाने उभारतात, या पक्षासोबत यायचं, प्रतिभाताई धानोरकरच्या काँग्रेस सोबत राहायचं. अरे गॅरंटी घ्यायची असेल युवकांना रोजगाराची गॅरंटी घ्या. तुम्ही शेतकऱ्यांची गॅरंटी घेता, शेतपिकाला आम्ही हमी भाव देणार. अरे जो शेतकरी युद्धासारखा दिल्लीच्या बॉर्डरवर बसून होता, जो शेतकरी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जंगल लागत असलेल्या शेतांमध्ये असतो, त्या शेतकऱ्यावरती सुद्धा सुधीर भाऊ मुनगंटीवार आपण वनमंत्री आहात. इथे बसलेला आमचा शेतकरी, त्या शेतकऱ्याला प्रश्न विचारतो, शेतीमध्ये जात असताना हिंसक प्राण्यांसोबत आमचा लढा असतो, पहिले अस्मानी सुलतानी सोबत सुद्धा लढा असतो, परंतु जंगलात जात असताना वन्य प्राण्यांची भीती असते की आमच्या शेतामध्ये अस्वल असेल, वाघ असेल, बिबट असेल, आणि तिकडे MSP साठी लढणारा देशातला आमचा शेतकरी, त्याच्यावरती आसू गॅस, त्याच्यावरती काय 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 अडचणी करतात मोदी सरकार. आणि या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जंगल लगत असलेला माझा शेतकरी, आमच्या शेतकरी, ज्या शेतकऱ्यांसाठी वन कायदा काँग्रेसनी 2006 मध्ये बनवला, 2008 मध्ये बनवला, आदिवासी इथे असलेला आमचा प्रत्येक बांधवाला मी प्रश्न विचारतो, या कायद्याची अंमलबजावणीसाठी आदिवासीला संरक्षण काँग्रेस सरकारने दिलं. 2006 आणि 8 मध्ये वन कायदा दिला, जंगल लगत असलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला पट्टे मिळाले पाहिजे.
जंगल लगत असलेल्या प्रत्येक शेतकरीला पट्टे मिळाले पाहिजे. वन जमिनीवरती असलेल्या प्रत्येक घराला घरपट्टे मिळाले पाहिजे. सुधीर भाऊ, तुम्ही मागच्या 2014 पासून वनमंत्री आहात. सुधीर भाऊ मागच्या 2014 पासून वनमंत्री आहात. रामदेव बाबाला तुम्ही वन जमीन देऊ शकता, हजारो हेक्टरची रामदेव बाबाला देऊ शकता, परंतु माझ्या आदिवासी, माझ्या ओबीसी शेतकऱ्याला शेतीचा पट्टा नाही दिलं हो. मागच्या 10 वर्षापासून वन वन भटकतात. तुम्ही टुरिझमच्या नावाखाली माझ्या शेतकऱ्याच्या शेतात बुलडोजर चालवले. कोरोना काळामध्ये, कोरोना नंतरच्या काळामध्ये आमच्या आदिवासी, आमच्या गैर आदिवासी शेतकऱ्याच्या शेतात तुम्ही बुलडोजर चालवले. त्यांना पट्ट्याची गरज होती, त्यांना पट्ट्याची गरज होती, ज्या पट्ट्याची तरतूद.
जो हम नगर परिषद में भरते हैं, राज्य शासन को भरते हैं, इसका तूने विनाश किया है, ये मैं आपको बताना चाहता हूं. आप याद रखिए कि यहाँ सुखविंदर सुक्खी आया था, 1 करोड़ का प्रोग्राम था और 1500 लोग वो स्टेडियम के अंदर नहीं थे. और आपने 1.5 साल के अंदर ऐसे कार्यक्रमों के माध्यम से हमारे 650 करोड़ रुपए आपने सांस्कृतिक कार्यक्रम के माध्यम से खर्चा किए, जो हमारी मेहनत की कमाई है. और ये मेहनत की कमाई आप किस लोगों पर उड़ा रहे हो? इसमें एक स्कूल हो सकते थे, कई स्कूल हो सकते थे, कई अस्पताल हो सकते थे, कई बड़े बड़े और उद्योग हो सकते थे. आप 30 साल से हमारे आमदार हैं, हम लोगों ने आपको 30 साल से चुनकर दिया है. पिछले 30 साल से 6 बार आप आमदार रहे हैं, आप 3 बार पालक मंत्री रहे हैं.